देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
मुक्त बहुजन एकजुटीचा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पुण्यामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावरती जो भेकड असा हल्ला काही समाजकंटकांनी केलेला आहे, त्या समाजकंटकांचा मी सर्व ओबीसी भटकेमुक्त या महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. या महाराष्ट्रामध्ये जो काही ओबीसींच्या वरती अन्याय चालू आहे, भटके विमुक्तांच्या विरोधात जो अन्याय चालू आहे, त्या अन्यायाला वाचा फोडायचं काम कुठेतरी प्राध्यापक लक्ष्मण हाके गेल्या 4-5 वर्षापासून करत आहेत. परंतु हा कुठेतरी मुद्दा ओबीसींच्या लक्षात आल्यानंतर, सर्वसामान्य ओबीसी जागृत होतो असं लक्षात आल्यानंतर, भटका या देशातला या राज्यातला जागृत होतो असं लक्षात आल्यानंतर, ह्या राज्यामध्ये असणारी प्रस्थापितांची पिलावळ, ह्या पिलावळीला हा असणारा ओबीसींचा भटक्या मुक्तांचा उद्रेक सहन झालेला नाही. त्यामुळं अशा प्रकारचे बॅन हल्ले घडवून आणत आहेत. या हल्ल्यामागं असणारा विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये दिलेल्या अधिकारानुसार या देशामध्ये फक्त मतदार राजाच आहे, परंतु ह्या देशातली राजेशाही जी 1947 साली देश स्वतंत्र झाल्यानंतर अस्तित्व नष्ट झालेलं आहे, जिचं अस्तित्व संपलेलं आहे, परंतु या राज्यामध्ये एखादी फुटकळ संघटना चालवणारा कोल्हापूरचा स्वतःला स्वयंघोषित समजणारा राजा संभाजी भोसले हे असणाऱ्या याच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांनी जो हा भ्याड हल्ला केलेला आहे, त्या संभाजी भोसलेचा, त्याच्या संघटनेचा आणि अशा प्रकारे ओबीसी समाजावरती भटक्या मुक्तांच्यावरती अन्याय करणाऱ्या सर्वच समाजकंटकांचा मी या ठिकाणी म्हसवडमध्ये सर्व ओबीसी भटके मुक्त बहुजन बांधवांच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. आणि आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती आहे. आम्ही सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आज हा निषेध मोर्चा, हा निषेध जाहीर केलेला आहे. परंतु यानंतर त्या संभाजी भोसलेला आम्ही तुमच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर अशा प्रकारची पिलावळ तू पोचलीस आणि अशा प्रकारच्या पिलावळीला जर तुझं समर्थन असेल तर तुला या महाराष्ट्रामध्ये इथला असणारा ओबीसी भटका फिरू देणार नाही आणि तुझा लोकशाही मार्गाने व्यवस्थित असा बंदोबस्त केला जाईल, एवढीच मी या ठिकाणी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतोय. परत एकदा प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांच्यावर झालेल्या या हल्ल्याचा मी निषेध करतो.
तर ह्या प्रवृत्तीला कुठं तर आळा बसला पाहिजे, ह्यासाठी आम्ही आज डॉक्टर साहेब असतील, ही सगळी बहुजन समाजातली आपण 18 पगड जातीतली, मग बौद्ध असेल, महार, मांग, चांभार, तेली, कोष्टी, वंजारी, अटकल, धनगर, सनगर, रामोसी, वडर, वेडल, मुसलमान, लिंगायत, परी, गडसी, गवडी, माकडवाला, कोणच्याचा डवऱ्याचा पोरगा सुद्धा आज प्राध्यापक लक्ष्मण हाके सराच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. आणि खऱ्या अर्थानं आज जी आम्ही शांततेच्या मार्गानं ही आपला मोर्चाचा निषेध व्यक्त केले. पण आम्ही येणाऱ्या काळात जर हे जर नाही जर थांबलं तर चांगलं आम्ही मोठ्या बंधू.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.